नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण अगदी घरगुती साहित्य आणि मोजक्या पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने आज आपण केक बनवणार आहोत. अगदी केक हा सॉफ्ट बनतो आणि चवीला एक नंबर असा लागतो. तर आता हे साहित्य जे घेतले आपण ते बघणार आहोत. आज मी जो केक बनवणार तो एक वाटीच्या मापाने बनवणार आहोत. तर एक वाटी म्हटलं तर मी हा रवा घेतलेला आहे. तुम्ही बारीक किंवा मोठा रवासुद्धा घेऊ शकता. त्यानंतर अर्धा वाटी दही घेतलेला आहे, पाव वाटी तेल घेतलेलं आहे, पाव वाटी आपण मिल्क पावडर घेतलेली आहे, तुम्ही कुठल्याही कंपनीची घेऊ शकता. पाव वाटी साखर घेतली आहे आणि पाव वाटी दूध घेतलेलं आहे. आणि माझ्याकडे केशर लिक्विड आहे, त्यातले मी 1-2 चमचे घेणार आहे. जर का तुमच्याकडे केशर लिक्विड नसेल तर तुम्ही केशरसुद्धा घालू शकता. त्याचप्रमाणे मनुका घेतल्यात. मनुका तुमच्याकडे नसेल तर कुठलेही ड्रायफ्रूट्स असतील ते वापरले तरीसुद्धा चालतील. आता साखर म्हटली तर मी पाव वाटी घेतलेली आहे. तुम्ही म्हणतील तर एक वाटी रवा घेतला आहे आणि पाव वाटी साखर घेतली आहे तर प्रमाण परफेक्ट होते. आता आपण पुढच्या भागामध्ये बघणार आहोत. आणि जर का तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही अगोदरच लाईक करून घ्या. आता आपण एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण रवा घालूया. त्यानंतर साखर, मिल्क पावडर, दही मिक्स करून घेऊया. ह्यामध्ये ना मी जे दही घातले ते फ्रीजमधलं दही नव्हतं. आता दही म्हटलं तर आपल्याला रूम टेम्परेचरचं जे दही असते तेच आपल्याला फ्रेश दही घ्यायचं आहे, खूप आंबटसुद्धा घ्यायचं नाही आहे. आता ह्यामध्ये मी घालते दूध, त्यानंतर वेलची पावडर 1 टेबलस्पून,
यामध्ये घालते व्हॅनिला इसेन्स आणि पाव कप आपण तेल घेतलं होतं आणि तो व्हिडिओ स्किप झाला, तो सुद्धा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा आहे.
आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया, म्हणजे मिक्सरला खूप छान फिरलं जातं. आता हे सर्व मी मिक्सरला फिरवून घेते. आता हे मिक्सरला आहे ना मी फिरवून घेतलेलं आहे. मला अजून ना थोडंसं असं जाड वाटते, ह्याच्यामध्ये थोडंसं पुन्हा आपण दूध घालूया. एक 4-5 चमचे घातले तरीसुद्धा चालेल. हे बघा, पुन्हा आपण मिक्सरला हे थोडंसं फिरवून घेऊया. म्हणजे आपल्याला बॅटर जसं पाहिजे तसं अजून बनलेलं नाही आहे, त्याकरता मी पुन्हा थोडंसं दूध घातलेलं आहे. आता पुन्हा हे मिक्सरला आहे ना मी फिरवून घेतलेलं आहे. आता हे बॅटर आहे आपलं रेडी झालं आहे बघा. इतकं आपल्याला थोडंसं जाड पाहिजे, एकदम खूप जाड पण नाही, एकदम खूप पातळ नाही. हे बघा, अशा पद्धतीने एवढं आपल्याला पाहिजे. एक 5 ते 7 मिनिटासाठी बाजूला ठेवून देऊया. आता मी केक बनवण्यासाठी एक लोखंडी कढई घेतली. तुमच्याकडे जे कुठलंही भांडं असेल ते तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामध्ये मी हे स्टँड ठेवलं आहे. आता आपण ह्याला भांड्याला हे जवळजवळ गरम करून घेऊयात. त्यासाठी मी हे झाकण ठेवलेलं आहे.
आता मी केक बनवण्यासाठी हे केकचं भांडं घेतलं आहे. तुमच्याकडे जर का केकचं भांडं नसेल तर तुम्ही कुकरचा जो डबा असतो आपण भात लावतो तो घेतला चालेल, किंवा एखादं गोलसं असं चपटं असं पातेलं असेल ते सुद्धा घेतलं तरी सुद्धा चालेल. आता ह्या पातेल्यामध्ये मी जवळजवळ एक 2 ते 3 थेंब फक्त तेल घालणार आहे आणि आपण ते पसरून घेऊया. अगदी घरगुती साहित्यात आणि मोजक्या भांड्यामध्येच आपण हाच केक बनवणार, अगदी खूप चवीला सुंदर बनतो. आता ह्यामध्ये बरेच जण बटर पेपर टाकतात, माझ्याकडे बटर पेपर आहे पण मी अगदी घरगुती या साहित्यामध्ये दाखवणार त्यासाठी मी बटर पेपर घालणार नाही आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं असं गव्हाचं पीठ आहे, हे थोडंसं आपण असं पसरवून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने असं सर्व असं व्यवस्थित पसरवून घ्यायचं भांड्याला, जेणेकरून केक चिकटू नये. आता एक्स्ट्राचं जेवढं पीठ आहे ना तेवढं मी हे थोडंसं काढून घेते, थोडंसं टॅप करून घेऊया, कारण पीठ जास्तसुद्धा आपल्याला लावायचं नाही आहे, कारण जाडसर असं लावायचं नाही. अगदी हे बघा अशा पद्धतीने मी लावून घेतलेलं आहे. आता एक 5 ते 7 मिनटं मस्त असं बॅटर आपलं रेडी झालं आहे. अगदी तुम्हाला असं वाटलं की ह्याच्यामध्ये खूप असं जाडसर वगैरे आहे तर तुम्ही ह्याच्यामध्ये थोडंसं दूध घालायचं आणि परत मिक्सरला फिरवून घ्यायचं. पण आपल्याला एकदम असं दूध घेऊन एकदम पातळसुद्धा करायचं नाही आहे, हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. पण खूप छान असं बॅटर आता हे रेडी झालेलं आहे. आता ह्यामध्ये मी थोडंसं असं मीठ घालते. गोड वस्तूमध्ये थोडंसं मीठ घातलं का चवीला खूप छान लागते. त्यानंतर मी खायचा सोडा घेतलेला आहे तो घालूया, एक पाव चमचा आपण खायचा सोडा घालूया. त्यानंतर मी बेकिंग पावडर घेतलेली आहे. बेकिंग पावडर आहे ही मी अर्धा चमचा ह्यामध्ये घालते. जर का तुमच्याकडे बेकिंग पावडर वगैरे नसेल तर तुमच्याकडे जर का इनो असेल तर तुम्ही इनोचासुद्धा एक पॅकेटचा उपयोग करू शकता. आता ह्यामध्ये मी पुन्हा हे सर्व घातल्यानंतर मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून घेणार आहे. फिरवून घेण्याच्या अगोदर आपण 1-2 चमचे पुन्हा आपल्याला दूध घालायचं आहे, जेणेकरून हे व्यवस्थित बॅटर पुन्हा तयार होईल. आता दुधामध्ये थोडीफार साय गेली तरीसुद्धा चालेल. आता हे फिरवून घेऊया. आता हे बॅटर आहे ना सर्व रेडी केलं आहे बघा, अशा पद्धतीने एकदम मस्त असं रेडी झालं आहे. आता मी केकच्या भांड्यामध्ये हे टाकून घेते. आता जेव्हा आपण हे मिक्सरला फिरवलं ना त्यावेळेस जास्त आपल्याला फिरवायचं नाही, जस्ट 1-2 मिनटं फक्त आपल्याला एखाद मिनटंसुद्धा फिरवलं तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व बॅटर मी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण टाकल्यानंतर आपल्याला हे थोडंसं असं टॅप करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे सर्व मिश्रण आहे हे व्यवस्थित बसलं जातं आणि ह्यामध्ये काही फुगे वगैरे असतील तर ते निघून जातात. हे बघा, आता त्यानंतर ह्यामध्ये मी घालते मनुका, आपण थोड्याफार अशा वरून टाकून घ्यायच्या. पुन्हा थोडंसं टॅप करून घेऊया. आता जी आपण गॅसवर कढई ठेवली होती गरम करायला, ती गरम झाली आहे. मस्त अशी वाफ रेडी झाली पाहिजे इथपर्यंत आपल्याला ही गरम करून घ्यायची आहे. एक 5 ते 10 मिनिटात मंद आचेवर आपण ही गरम करून घ्यायची आहे. कढईचं झाकण आहे हे मी काढून घेतले आणि मस्त अशी गरम अशी वाफ येते. आता आपण ह्याच्यावर केकचं भांडं ठेवून देऊया.
आता या कढईवर आपल्याला पुन्हा झाकण ठेवायचं आहे. आता आपण प्लेट ठेवल्यानंतर ह्याच्यावर वजन असं काहीतरी भांडं ठेवायचं, त्याकरता मी खलबत्ता ठेवलेला आहे. आता 30 मिनिटासाठी मंद आचेवर आपल्याला हा केक आहे हा शिजवून घ्यायचा आहे. 30 मिनिटं झाली आहेत, आपण झाकण खोलून बघूया. आता हा केक रेडी आहे का आपण बघूया. त्यासाठी मी एक चाकू घेतलेला आहे. आपण हा चाकू आहे हा केकमध्ये घालायचा आहे. हे बघा, आता ह्या चाकूला हे बॅटर बिलकुल येत नाहीये, म्हणजे हा केक आहे हा रेडी झालेला आहे. केकचा कलर आहे तो पण खूप छान आला आणि एकदम असा सॉफ्ट असा झालेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाची म्हटलं तर मी जवळजवळ 30 ते 35 मिनिटं हा केक आहे हा व्यवस्थित शिजवून घेतलेला आहे. कमी जास्त वेळ लागू शकतो. आपण चाकू आहे ना व्यवस्थित घालून बघायचा, म्हणजे आपल्याला शिजले का नाही केक तो आपल्याला समजेल. जर का चाकूला बॅटर आलं तर आपण समजायचं की अजून एक 5-10 मिनिटं केक शिजवून घ्यायचा आहे. आता आपण ह्यासाठी खास आपण साखरेचा पाक बनवणार आहोत. तर आता केक आहे हा आपण पूर्ण थंड करून घेऊया. आता मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि ज्या मापाने आपण 1 वाटी रवा घेतला होता त्याच वाटीने मी अर्धा वाटी पाणी घेतलेलं आहे. आता अर्धा वाटी आपण पाणी घेतलं तर अर्धा वाटी आपल्याला ह्यामध्ये घालायची आहे साखर. आता ही साखर आहे ही आपल्याला वितळून घ्यायची आहे. आपण जसं गुलाबजामला कसा साखरेचा पाक बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला हा साखरेचा पाक बनवायचा आहे. एकदम साखरेचा पाक सुद्धा बनवायचा नाही, ही साखर आहे ही आपल्याला थोडीशी वितळून घ्यायची आहे. आता ही साखर ही पाण्यामध्ये मी विरघळून घेतलेली आहे. मीडियम गॅसवर आपण ही साखर वितळून घ्यायची. एक 2-3 मिनिटात ही साखर वितळून होते. आपल्याला पाक सुद्धा बनवायचा नाही आहे. आता हा बघा, ही साखर वितळल्यानंतर एक 2-3 मिनिटं पुन्हा आपण उकळून घेऊया. एकदम जाडसर असा आपल्याला पाक करायचा नाही, एकदम थोडासा असा हाताला ना थोडासा चिकटपणा येईपर्यंत आपल्याला थोडंसं पाणी आहे हे उकळून घ्यायचं आहे. आता या पाण्याला ना मस्त असा उकळा आलेला आहे आणि थोडासा असा आता साखरेच्या पाकाला हा चिकटपणा जाणवतोय. आता आपण गॅस एखाद 2 मिनिटं पुन्हा उकळा घेऊया आणि गॅस बंद करूया. आपल्या चॅनलवर ना भरपूर अशा छान छान व्हिडिओ अपलोड केले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि जेव्हा मी रेसिपी बनवते ना तर तुम्ही घरी करून बघा, म्हणजे कशा वाटल्या त्यासुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवत जातील. तर आता मी गॅस आहे ना तो बंद करते आणि हे पाणी आहे तो आपण थंड करून घेऊया. हा केक आहे ना असा मस्त झालेला आहे. आता आपण थोडासा ना एका चाकू घ्यायचा आणि चाकूने थोडासा असं सोडवून घ्यायचा आहे. आता मी हा सोडून घेतलेला आहे केक. आता आपण पलटी करून ह्याला टॅप करून घेऊया. टॅप केल्यानंतर आपण असं हळूच अलगद हे भांडं आहे ते हे उचलून घ्यायचं. हे बघा, आणि मस्त असा केक रेडी झालेला आहे बघा, बिलकुल चिकटलेला सुद्धा नाही आहे. आपण अगदी घरगुती साहित्यामध्ये आणि बटर पेपर न लावता आज तुम्हाला मी कसा केक बनवायचा ते सुद्धा दाखवलेला आहे. जर का तुम्ही बटर पेपर असेल तर तुम्ही बटर पेपरचा वापर करू शकता.
आता केक बघा किती मस्त आणि सॉफ्ट झालेला आहे, तुम्ही बघू शकता एकदम स्पंजी असा झालेला आहे, सॉफ्ट. आता ह्यामध्ये आपण पूर्ण थोडासा अजून थंड करून द्यायचा आहे, बऱ्यापैकी हा थोडासा अजून गरम आहे. आता केक आहे ना हा बऱ्यापैकी थंड झालेला आहे, थोडासा असा नॉर्मल असा गरम जाणवतो. त्याच्यानंतर आपण हे शुगर सिरप जे बनवलं होतं ते सुद्धा अगदी थंड झाले, म्हणजे थोडंसं असं गरम आहे. आता हे सर्व जे साखरेचा पाक आहे तो आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. हा जो केक आहे ना तो एवढा सुंदर लागतो, जसं आपण गुलाबजामला कसा एकदम सॉफ्ट बनतात त्या पद्धतीनेच हा केक बनतो. चवीला तर एक नंबर असा लागतो आणि कलर बघू शकता, कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. आणि जर का तुम्हाला आणखीन याच्यामध्ये साखरेचा पाक वाटला असा लागला तर तुम्ही याच्यामध्ये पुन्हा थोडासा करून घालू शकता. आता हे थोडं थोडं करून सर्व ठिकाणी आपण दोन्ही साईडने असा घालून घ्यायचा आहे, पलटीसुद्धा करून व्यवस्थित घालून घ्यायचा अशा पद्धतीने. अगदी साखरेचं प्रमाण आहे आणि जे आपण मी प्रमाण दाखवलं ते सगळं परफेक्ट असलं ना का खूप छान असा केक तयार होतो. त्या साखरेचा पाक आहे ना हा मी सर्व असा टाकून घेतलेला आहे, दोन्ही साईडने व्यवस्थित असा टाकून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. हा पूर्ण मी पाक टाकलेला आहे, दोन्ही साईडने पलटी करून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आता हा पाक टाकल्यानंतर तुम्ही जवळ एक 3-4 तासानंतर पूर्ण हा केक आहे हा पूर्ण थंड करून घ्यायचा आहे. तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता आणि पूर्ण थंड झाल्यानंतर ह्याची चव आहे ना ती भारी लागते, एकदम टेस्टी असा हा केक बनतो. आता हा केक आहे हा मी तुम्हाला कट करून दाखवते. हा केक आहे ना खूप छान असा बेक झालेला आहे, त्याच्यामुळे बघू शकता असा मस्त असा एकदम लुसलुशीत आणि एकदम मऊसूद असा हा केक रेडी झालेला आहे. ह्याला तुम्ही अगदी घरगुती साहित्यामध्ये आणि सोप्या पद्धतीने बनलेला हा केक आहे. आता जसे तुम्हाला तुकडे करायचे असेल तसे तुम्ही कट करू शकता. हा आता मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आता तुम्हाला मी एक पीस दाखवते किती सॉफ्ट झालेला आहे आणि मस्त असा रेडी झालेला आहे, बघू शकता. हे बघा, तर आजच्या भागामध्ये मी मला अगदी मस्त असा घरगुती केक दाखवला, अगदी सॉफ्ट असा बनलेला आहे, बघू शकता. आता आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा आणि जर का तुम्ही चॅनल नवीन असतील तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका. भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा हा एकदम सॉफ्ट आणि घरगुती साहित्यामध्ये बनणारा हा केक कसा बनवायचा तो माहिती मिळेल. तोपर्यंत बाय बाय, स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.